त्यांना मंगलाचरण का म्हणायचं? तीन प्रकार झाले, हे तर नेहमीच ऐकता तुम्ही, ऐकणारी मंडळी आहात. तीन प्रकारचं मंगलाचरण, त्याची प्रमाण शोधली आपण, त्याची शास्त्रातून आणि संत वाङ्मयातून सिद्धी केले, प्रमाण बघितले, सगळं खरंय हो. पण या तिन्हीला म्हणजे नमस्क्रियात्मक, आशीर्वादात्मक आणि वस्तू निर्देश रूप या तिघांना मंगलाचरण का म्हणायचं? ऐका, काय याला मंगलाचरण म्हणायचं? याचं कारण आहे, नमस्क्रियात्मक मंगलाचरण म्हणजे काय? संतांना किंवा देवाला नमन करणं. माझ्या संताला नमन करा आणि देवाला नमन करा, आपलं मन मन राहत नाही, त्याला नमन म्हणतात. संतांना आणि देवाला केलेल्या नमनाचा परिणाम हा आहे की मन मन राहत नाही, ते उन्मन होतं, याला नमन म्हणतात. न मन आपल्या जीवनाचं मांगल्य झाल्याशिवाय राहत नाही. आपण नाही त्याच्या समोर हात पसरतो, नाही त्याच्या पायावर डोकं टेकवतो, आपण आपल्या जीवनाचा नाश करून घेतो. नमनच करायचं असेल आणि वंदनच करायचं असेल, संत महात्म्यांचा निर्देश आहे, वर्णन आहे, एकतर साधूच्या चरणावर डोकं टेका, नाहीतर देवाच्या चरणावर डोकं टेका. की पवित्र असणारं मस्तक एखाद्या मूर्ख अशा मनुष्याच्या चरणावर टेकून अपवित्र करू नका. ज्ञानोबाराय म्हणतात, मी देवाला नमन केलं, परिणाम काय झाला? शिवशक्ती समावेशी नमन केले मी आयुष्य, रंभा गर्भ आकाशी निघाला जैसा. जसं केळीचा एक एक पापुद्रा आपण काढला, केळीच्या झाडाचा म्हणतोय मी, बुंदा जो असतो, एक एक पापुद्रा काढा, खाली काय शिल्लक राहतं? आकाश. खाली काय शिल्लक राहत नाही. ज्ञानोबा म्हणतात, मी त्या शिवशक्तीला वंदना केली अमृतानुभवामध्ये, परिणाम असा झाला, त्या शिव आणि शक्तीला नमन करता करता, वंदन करता करता असं झालं, शिवही राहिला नाही, शक्ती राहिली नाही, आणि शिवशक्तीमध्ये ओतप्रोत असणारं जे चैतन्य आहे तेच माझं रूप आहे. अशा रूपाचा मला अनुभव आला. जिथं द्वैत शिल्लक राहिलं नाही, अद्वैत अवस्था प्राप्त झाली. मला साधूला नमन करा, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. देवाला नमन करा, आपलं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून नमस्क्रियात्मक जे आहे त्याला मंगलाचरण म्हणतात. विठाला जास्त विस्तार करत.
नाही, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. दुसरा प्रकार आहे आशीर्वाद. संतांना किंवा देवाला आशीर्वाद मागणं, प्रार्थना करणं, याला आशीर्वाद रूप मंगलाचरण म्हणतात. याला सुद्धा मंगलाचरण का म्हणायचं? याचं कारण आहे महाराज, देवाचा आशीर्वाद आपल्यावर असावा, साधूचा आशीर्वाद आपल्यावर असावा. आणि जोपर्यंत देवाचा आणि संतांचा आशीर्वाद आपल्यावर होत नाही तोपर्यंत आपल्या जीवनाचं खरं मांगल्य सिद्ध होत नाही. अवघ्या जगाचा आशीर्वाद असू द्या, कल्याण नाही. समाजानं चांगलं म्हणण्यात आपलं कल्याण नाही. साधून चांगलं म्हणावं, देवानं म्हणावं हा माझा भक्त आहे, संतांनी म्हणावं, ज्ञानोबारायांनी म्हणावं, तुकोबारायांनी म्हणावं हा चांगला आहे, हा श्रेष्ठ आहे. त्यांनी आपल्या मस्तकावरून हात असा फिरवावा, त्यांनी आपल्याला कुरवाळावं, त्यांनी आपल्या पाठीवर शाबासकीचा हात द्यावा. आपलं कल्याण आहे महाराज, आपलं कल्याण आहे. म्हणून आई, वडील, गुरु आणि ईश्वर यांचा आशीर्वादच आपल्यावर असला पाहिजे. आई, वडील, गुरु आणि ईश्वर यांचा आशीर्वाद जर आपल्यावर नसेल आपलं कल्याण होत नाही. व्यावहारिक दृष्ट्याही आणि पारमार्थिक दृष्ट्याही त्याचं परम कल्याण होत नाही. विठाल विठाल. आशीर्वादे हित तुमचिया, काय चरण आहे? आशीर्वादे हित तुमचिया, तुमचिया आशीर्वादे हित, असा याचा अन्वय.
वंदावे चरण.
वंदावे चरण ना, नमावे चरण हे माझे उचित, नमावे पाय हे माझे उचित.
हे माझे.
आशीर्वादे हित तुमचिया, तुमचे पाय नमावे हे माझे उचित. तुमच्या चरणाला वंदना करावी हे माझ्या जीवनातलं खरं उचित कर्तव्य आहे. तुकोबाराय म्हणतात. का? त्याचं कारण आहे आशीर्वादे हित तुम.